अरे दिनू, तू पुन्हा कशाला आलास इथं?
हा तुला सिनेमाला नाही आलो, चल जाऊया.
अरे काहीतरी काय, काल इथं एवढा तमाशा झाला आणि परत सिनेमाला चल म्हणतोस?
काय
काकांना कळलं तर काय होईल माहितीये?
कळलं तर कळलं, हू केअर्स. पण मला एक गोष्ट कळत नाही, आपण दोघं सिनेमाला गेलो तर त्या तुझ्या काकाचं काय बिघडतं?
काय बिघडतं? अरे त्यांच्या पुतणीनं तीन तास एका परपुरुषाबरोबर अंधारात बसायचं म्हणजे संपलंच सगळं.
अगं तीन तास नाही काही, फक्त दोन तास वीस मिनिटं आपण अंधारात बसायचं.
कसं काय?
अगं साडेतीनचा शो सहाला सुटणार, म्हणजे झाले अडीच तास आणि मध्ये दहा मिनिटं इंटरव्हल, तेव्हा उजेड असतोच की नाही.
हम्म, हे सगळं तत्वज्ञान तू काकांना सांग, मग बघ ते काय करतील ते.
काका ते काही करायच्या आत मी त्यांना शाप देतो. अगं आपल्यासारख्या दोन तरुण प्रेमिकांच्या मार्गात काटे पसरणारा तुझा तो खतरूड म्हातारा काका पुढल्या जन्मी वटवागुळ होईल, खाली डोकं वर पाय.
दिनू, लक्षात ठेव, तू माझ्या काकांना वटवाघूळ म्हणालायस.
मग
या जन्मात मी तुझ्या बरोबर सिनेमालाच काय पण कुठेही येणार नाही.
अगं
आणि माझ्या काकांना वटवाघूळ म्हणणाऱ्या या घुबडाशी मी अजिबात लग्न करणार नाही.
घुबड
तो प्रेमाना धरी लोभा.
अरे दारू अण्णा,
अरे
वटवागुळ आलं.
अरे चल लवकर.
अरे मालू मालू मालू, अरे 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 हाच तो लफंगा. अरे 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 ते खाली गेले. बापरे, हैराण केलं या कार्ट्याने. अरे अरे मालू, अरे नवरा माने कुठे गेला तो?
आता कशी आलीस? हा
तुझ्यासाठी नाही आले, घारू अण्णा आले म्हणून आले.
मग घारू घारू अण्णा त्याच्या मारी. मालू, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही तेवढं सांग.
नाही नाही नाही,
हम्म नाही ठीक आहे, मी चाललो.
खुशाल जा.
बघा एकदा गेलो तर परत येणार नाही, तुला भेटणार नाही.
चालेल,
चालेल चालेल तर चालेल, पण मला नाही चालेल.
जा ना.
हम्म मी का जाऊ, आधी तू जा, लेडीज फास्ट.
आता का नाही जात? ठीक आहे, मी जाते.
चल लवकर चल, चल लवकर. टाटा घालू अण्णा, ओ टाटा.
हे काय, सहाव्या मजल्याचं बटन का दाबलंस?
मला डॉक्टर शेजवलकरांच्याकडे जायचं आहे.
वरती डॉक्टर शेजवलकर राहत नाहीत, डॉक्टर जवळकर राहतात.
जवळ करता जवळ कर, काय डॉक्टर आहे ना बादल, आपल्याला काय. हा अगं
हे काय, खालच्या मजल्याचं बटन का दाबलंस? तुझं चाललंय काय? कधी खालच्या मजल्याचं बटन दाबतोस, कधी वरच्या मजल्याचं बटन दाबतोस.
मी लिप लिप खेळतोय, तुला काय करायचं आहे? हा, कसं विमानात बसल्यासारखं वाटतं नाही? विमान लँड होतोय, पट्टेबान.
हैराण केले. अरे तुम्ही कार्टे मला कशाला काय म्हणता? चांगले मोडून टाकेल. त्या कार्ट्यानी लिफ्ट वर खाली वर खाली करून माझे ब्लड प्रेशर हाय करून टाकले. अरे अरे तुम्ही थांबताय की नाही? मी सांगा, मी काय म्हणतो जरा ऐकून तरी घ्या, कमाल करताय. अरे हे बघा, अरे तुम्ही चावटपणा चालवलाय, वरती काय जाताय, खाली काय जाताय? हा, मला सुद्धा वर जायचे.
वय मग लवकर जा, आम्हाला का त्रास देता? चल ग वर, लवकर जा वर, लवकर जा.
बापरे, घारू अण्णा,
खाली वर वर खाली, या कार्ट्याचे तांगडे मोडले नाही तर नावाचा घारू आणणार. कुठे गेला तो? अरे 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 हरामखोरा, आधी बाहेर ये, आधी बाहेर ये, माधू आधी बाहेर ये, बाहेर ये आधी.
त्या घारू अण्णाला ना मी एक दिवस बरोबर दाखवतो, लिफ्ट मध्ये बंदच करून ठेवतो आणि लिफ्टच बंद करून बोंबलू तिथे. घारू अण्णाला त्या दाखवतो बरोबर मी. अरे हे का लाईट कशी गेली?
ए हे काय दिनू, लिफ्ट बंद पडली का काय?
हा हा लिफ्ट बंद पडली.
बघ ना.
कशी बंद पडेल काय बघ, गेली वर गेली वर, अरे नाही जात घंटी. अरे घंटी कशी वाजणार, लाईटच गेली.
बापरे, आता काय करायचं?
बापरे, हैराण केलं या कार्ट्यानी. अरे अरे माधू,
हा घड्याळ चालू आहे, मला वाटलं गेलं की साडेतीन वाजले, बोंबला मालू पिक्चर चालू झाला असेल.
तू माझ्याशी एक शब्दही बोलू नकोस. तुझ्यामुळेच लिफ्ट बंद पडली.
मी
सारखं सारखं वर खाली करून लिफ्ट बंद पडेल नाही तर काय होईल?
मालू तुला कुठे न्यायच्या लायकीचे नाहीस तू. अगं लिफ्टचं कामच आहे ते खाली वर करणं.
ए दिनू, आता लिफ्ट कधी सुरू होईल रे?
हा तसं काही नाही ग, थोडासा बिघाड असेल ना तर अर्ध्या तासात सुरू होईल.
आणि खूप बिघाड असेल तर?
तर काय मग दोन तीन महिने तरी लागतील, वर्ष पण लागेल.
बापरे.
हो हो. अगं मालू तुला माहित नाही, त्या कॉर्पोरेशनची लिफ्ट बंद पडली, त्याला तीन महिने झाले, बोर्ड तसाच आहे, लिफ्ट बंद आहे. आतल्या माणसांचं काय झालं असेल या कल्पनेनं माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आता रोमांच काहीतरीच.
काहीतरीच
तुझ्या अंगाला खुपत नाहीत का काटे?
चावटपणा करू नकोस. ए दिनू, खरंच आपली इतका वेळ सुटका होणार नाही का रे?
हा आता तसाच काही महत्वाचा यांत्रिक बिघाड असेल तर मग काही सांगता येत नाही बुवा. हा
आणि तसं काही असेल तर काय होईल रे?
काय होणार, ते यंत्र दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार, तोपर्यंत आपण इथंच राहणार.
आणि यंत्र दुरुस्त झालंच नाही तर?
नाहीतर मग ते हा लिफ्टचे लोखंडी दोर कापून टाकणार.
हा ए मग तरी आपली सुटका होईल की नाही?
हा हो ना, कायमची सुटका होईल.
म्हणजे
म्हणजे ते लिफ्टचे दोर कापणार, लिफ्ट वरनं खाली खड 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 फटा, आपण ठाक खड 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 वर.
किती भयंकर बोलतोस रे. नुसत्या कल्पनेनीच माझ्या अंगावर काटा आलाय.
हा, माझा विश्वास बसत नाही. अगं नुसत्या कल्पनेने अंगावर काटा येईलच कसा? बघू कसा असतो काटा.
तिथेच उभा राहा, तुझा विश्वास नाही बसला तरी चालेल.
हा माले, साक्षात मृत्यू समोर असताना तू माझ्यावर अविश्वास दाखवतेस. अ
तुला राग आला?
हम्म, आता माझ्या रागालोभाचा काय उपयोग? सगळं संपणार आहे आता.
म्हणे परपुरुषाबरोबर अंधारात तीन तास काढल्यावर काका काय म्हणतील? हं? आता त्याच परपुरुषाबरोबर गेले सव्वा दोन तास तू आहेस. अगं आतापर्यंत घारू अण्णानं सगळ्या जगात बोंबाबोंब केली असेल. अगं आपल्या सुटकेबद्दल काय प्रयत्न चाललेत असा प्रश्न सरकारला पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षाचे लोक खडसावून विचारत असतील. या प्रश्नात आपण हस्तक्षेप करावा की न करावा अशी कडाक्याची चर्चा युनो मध्ये चालली असेल. You know,
ए, चेष्टा करू नकोस रे, मला खूप भीती वाटतीये. नेमके आपण दोघच कसे लिफ्टमध्ये अडकलो असं काकांनी विचारलं तर?
त्याला पुन्हा तुझा काका. जाऊ दे मालू, शेवटच्या क्षणी तरी आपण आपलं वैर विसरला हो. मालू, मगाशी मी तुझ्या काकाला शाप दिला, सॉरी ह मालू.
आणि मी सुद्धा तुला घुबड म्हणाले, मी सुद्धा सॉरी. हा, जाऊ दे, वाईट वाटून घेऊ नकोस.
मला कशाला वाईट वाटेल, वाईट वाटेल त्या घुबड्याला. जाऊ दे, लग्नानंतर तू कुठे मला म्हणणार आहेस घुबड. या जन्मी आपलं लग्न तरी कुठे होणार आहे मालू?
हं?
या जन्मी हुकलं तर पुढल्या जन्माचा कॉन्ट्रॅक्ट करूया का ग मालू?
मी वचन देते. हात पुढे कर.
मालू,
ए, चार वाजून पस्तीस मिनिटं झाली, म्हणजे आपण दोघं चक्क दोन तास वीस मिनिटं या लिफ्टमध्ये आहोत.
हा, अगं दोन तास वीस मिनिटं म्हणजे काहीच नाही मालू. तुझ्यासाठी सात जन्म मी या लिफ्ट मध्ये राहायला तयार आहे मालू. हा मालू, अरे लिफ्ट चालू झाली.
लाईट आले.
अरे चल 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 जाऊया. हा अगं काय लिफ्ट परत खाली जायला लागली. धाडधाड धाडधाड नाही ना जात, हळूहळू जाते मग चालेल. कापले की काय. हॅलो दे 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 दे. काय काकू?
ये ये राजा ये ये, आता तुला बघून घेतो.
अरे बापरे, बरेच जोम कावळे.
ये रे बाबा. अरे कुठे वर चालला? बापरे, बघा बघा तिकडे. अरे कुठे गेला? वर गेला, वर गेला. अरे
ए डोकावळा.
अरे अरे दफंगा चोर, अरे पळाला तो, पकड. बापरे गेले. काकाराव आता बसा बोंबलत, तुमचे सगळे संस्कार पाण्यात गेले.
इथं साईन करा.
हो कर ग, साईन कर, साईन कर, खाली कर, खाली.
अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.